Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पाथर्डी तालुक्यातील धायतडकवाडी येथील गरड वस्तीवरील रहिवासी बाबासाहेब नामदेव धायतडक यांनी सावकाराच्या मानसिक छळाला कंटाळून गुरुवारी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी मयत बाबासाहेब धायतडक यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत बाळासाहेब बबन गर्जे यांनी वेळोवेळी दमदाटी व जीवे मारण्याची धमकी दिल्याचं नमूद केलंय. दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, त्यांच्या वडिलांनी एक वर्षापूर्वी म्हशी घेण्यासाठी बाळासाहेब बबन गर्जे यांच्याकडून 10% व्याजदराने 6 लाख रुपये घेतले होते. त्यापैकी 5 लाख रुपये त्यांनी व्याजासह परत केले होते. मात्र तरीही बाळासाहेब बबन गर्जे यांनी आणखी 5 लाख रुपयांची अवास्तव मागणी करत सातत्याने धमकी देण्यास सुरुवात केली. पालिकेतील रेखा विभागातील एका महिलेला अधिकाऱ्यांशी दुसऱ्या विभागातील सहाय्यक पदावर कार्यरत असलेल्या महिला अधिकाऱ्याने हुज्जत घातली. प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर हुमरी तुमरी शिवीगाळ आणि वैयक्तिक चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रकार घडल्याची पालिका कर्मचारी वर्तुळात चर्चा सुरू आहे. निलंब काळातील बिल अदा न केल्याचा राग मनात धरून ही हुज्जत घातली असल्याचं समजतंय. साहेब, आम्ही शाळेत कसं जाणार अशी आर्त हा कर्जतमधील शाळकरी विद्यार्थ्यांनी प्रशासनाला दिली आहे. कर्जत तालुक्यातील चिंचोली गावठाण ते मोरेवस्ती आणि खंडाळा येथील गायकरवाडी या भागांना जोडणारा जुना रस्ता अनेक वर्षापासून अत्यंत वाईट स्थितीत आहे. सन 2022 मध्ये स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तहसीलदार कार्यालयाकडे लेखी तक्रार अर्ज केला होता. या अर्जावर कारवाई करत ऑक्टोबर 2022 मध्ये तहसीलदारांनी रस्ता ग्रामस्थांना देण्यासाठी खुला करावा असा आदेश दिला होता. यंदा मान्सूनपूर्व पावसाने मे महिन्यात जोरदार हजेरी लावली. जमिनी उफाळून आल्या, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला होता. त्यानंतर कृषी विभागाने पेरणीची घाई करू नका असं आवाहन केलं तरी या जिल्ह्यात शेतकऱ्यांनी 1,05,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी केली. आतापर्यंत 15% पेरणी झाली असून जून महिन्याच्या 13 दिवसात 46.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बहुतांशी ठिकाणी वापसा न झाल्याने अद्याप ही पेरणी रखडली आहे.
वाढदिवस साजरा करण्यासाठी पैसे नसल्याने रस्त्याने पायी जाणाऱ्या तरुणाचं अपहरण करून त्याच्याकडून पैसे व मोबाईल काढून घेण्याच्या उद्देशाने त्याला गाडीवर बसवून तालुक्यातील नांदुर्डी शिवारातील ऊसाच्या शेतात नेऊन त्याला मारहाण करून त्याचा खून करून त्याच्या खिशातील मोबाईल काढून तो विक्री केला. याबाबत शिर्डी पोलिसांनी 7 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली आहे. Sahyadri टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस निरीक्षकांच्या बदल्यानंतर आता सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या केल्या आहेत. तर जिल्ह्यात नव्याने हजर झालेले सहाय्यक निरीक्षक उपनिरीक्षकांना पोलीस ठाण्यात नियुक्ती देण्यात आली आहे. 22 अधिकाऱ्यांच्या बदलीबाबत आदेश अधीक्षक घारगे यांनी शुक्रवारी रात्री उशिरा काढलाय. कर्जत तालुक्यातील सीना मध्यम प्रकल्प हे निर्मितीनंतर पहिल्यांदा 14 जून रोजी सकाळी 7 वाजता ओव्हरफ्लो झाला. धरणामध्ये आज रोजी 2.400 TMC पाणी साठा झाला आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे धरणामधून 445 क्युसेक क्षमतेने विसर्ग सोडण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी सीना पाटबंधारे विभाग उपविभागीय मिरजगाव संदीप कुमार शेळके, सहाय्यक अभियंता संभाजी पवार व कालवा निरीक्षक प्रकाश जाधव यांनी दिली आहे. पिस्तूल तरवारीच्या धोक्याने बेलवंडी शिवारातून एकाचे अपहरण करत त्याच्याकडील मुद्देमाल लुटणाऱ्या तिघांना श्रीगोंदा पोलिसांनी भोळे वस्ती परिसरात सापळा लावून अटक केलाय. मयूर ईश्वर भोसले, अविल उर्फ विशाल ईश्वर भोसले आणि ईश्वर बाजीराव भोसले अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या आरोपींनी 19 मे रोजी प्रवीण लाला भोसले याचे अपहरण करून त्याच्याकडील सोन्याचे दागिने व मोबाईल हिसकावून घेत त्यांना मारहाण केली. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात दिनांक 23 मे रोजी गुन्हा नोंदविण्यात आला होता. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी बेलवंडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. घर बांधण्यासाठी माहेरून 5 लाख रुपयां अशी मागणी करून विवाहित तरुणीचा छळ करण्यात आला. याबाबत सासरच्या 4 जणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साधना गणेश जाधव हिचा विवाह दिनांक 6 मे 2018 रोजी गणेश जाधव याच्याशी झाला. सुरुवातीला साधना हिला व्यवस्थित नांदवलं, त्यानंतर स्वयंपाक येत नाही, काम जमत नाही असं म्हणून तिला मारहाण करण्यात आली.
आपल्याला घर बांधायचं आहे, तू तुझ्या आई वडिलांकडून घर बांधण्यासाठी 5 लाख रुपये आण, अन्यथा घरी येऊ नको असं म्हणत घराबाहेर काढून दिलं. याबाबत साधना हिच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश जाधव, रमेश जाधव, उषा जाधव, सोनाली संसारे या 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड नगर परिषद निवडणुकीसाठी प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. सन 2011च्या जनगणनेनुसारच ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 12 प्रभाग व प्रत्येकी 2 असे 24 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष राहणार असून एकूण 4 लोकप्रतिनिधी वाढणार आहेत. सन 2015च्या पहिल्या निवडणुकीसाठी 21 प्रभाग व 21 नगरसेवकांची संख्या होती. प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा 4 जुलै रोजी तयार करण्यात येणार आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.